नमस्कार मंडळी, Shital Surwade चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप दिलसे स्वागत आहे. बरं तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुमच्या तोंडाले पाणी तर सुटलंच असेल बुवा, आहे ना. जबरदस्त चवीले भन्नाट लागणारं असं हे मटका चिकन रेसिपी तुम्ही एकदा जर केली ना, मग काय तुम्ही याचे फॅनच होऊन जाता. हॉटेलमध्ये जाणं तुम्ही बंद करसाल. अशी हे जबरदस्त झणझणीत चमचमीत बोलले तो झक्कास अशी रेसिपी होते. तर मित्रांनो, आजपर्यंत तुम्हाला यूट्यूबवर अशी रेसिपी दाखवली नशीन ना. एक पाण्याचा थेंब न टाकता बिलकुल एक चिकन कसं शिजवायचं, काय शिजवायचं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आपला, कुठेच जायचं नाही. तर चला आता मस्त मटका चिकन आता रेसिपी आपण स्टार्ट करू. तर त्यासाठी काय करावं लागतं, मस्त अर्धा किलो चिकन घेतलं, मस्त तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, मस्त कचकच आहे की नाही. स्वच्छ धुतल्यानंतर याच्यात टाकलं दोन चम्मच लाल तिखट, एक चम्मच मस्त हळद, एक चम्मच मस्त चिकन मसाला, एक चम्मच जिरं आणि मस्त महाराष्ट्रीयन काळा मसाला टाकला याच्यात आहे ना. हा मसाला ना मी महाराष्ट्रातून आणला बरं. तर मित्रांनो, हा मसाला जर तुम्ही टाकला ना, काय जबरदस्त भाजी होते ना, खतरनाक बिलकुल आहे ना. तुम्ही ना सहज तीन ते चार पोळ्यांना शिल्लक खासान, हे गॅरंटी आहे आपली आहे ना. आणखीन एक चमच मी एव्हरेस्ट मसाला टाकला. तर आता काय केलं, तीन मस्त कांदे घेतले, मस्त थोडीशी ना मेथी मस्त बारीक चिरून घेतली, दोन मस्त टोमॅटो बारीक चिरून घेतले. आणि आता काय करायचं, सगळं हे त्याच्यात टाकून द्यायचं बरं. एक एक करून मस्त या चिकनमध्ये टाकून द्यायचं. पहिले तर टाकले आपण मस्त मसाले, तर आता मस्त कांदे टाकायचे. कांदे टाकल्यानंतर मस्त टोमॅटो, मस्त मेथी मस्त बारीक कट करून टाकायचं आहे ना. मित्रांनो, तुम्ही ना एकदा तरी हे मटका चिकन रेसिपी करा. तुम्ही एकदा जर केली ना, तुम्ही बार बार याच्यातच मटका रेसिपी करसान बरं. एक नंबर लागते, एक नंबर. तर सगळे मस्त मसाले आपण ॲड केले, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ शिल्लकच टाकायला लागते बरं. हां, मीठ टाकल्यानंतर मी इथं चार ते पाच मस्त चम्मच तेल घेतलं, तेल बी टाकलं आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे ना. मस्त मिक्स करायचं बरं, कारण हे मसाले ना सगळ्या ते जे चिकन आहे ना त्या चिकनच्या कणाकणात गेलं पाहिजे हे पूर्ण मसाले, त्यासाठी ना मस्त मिक्स करून घ्यायचं. तर चला आता मस्त मिक्स करून घेतले, मस्त मसाले असे चिटकून बसले मस्त चिकनले. तर आता काय करू, मस्त मटका घ्यायचं, मटक्यातनी हे पूर्ण चिकन ना मस्त भरून काढायचं आहे ना. तर मित्रांनो, अशा युनिक महाराष्ट्रीयन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील ना, ते फक्त आपल्या चॅनलवर भेटतात बरं. तर म्हणून म्हटलं आपल्या चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर आता काय करायचं, मस्त चिकन ना या या मटक्यात मस्त भरून घ्यायचं. तर मैत्रिणीने हो, तुमच्या मागं जर गडबड असली का तुमच्या घरी पाहुणे आले तर काय करायचं, मसाले भाजत बसायची गरज नाही, मस्त हे मटका चिकन रेसिपी तुम्ही करून त्याला खाऊ घाला. मग काय तुमचे तारीफचे पुलच बांधतात बरं पाहुणे लोक. तर आता काय करायचं, मस्त एक वाटीना मस्त याच्यात दही टाकून द्यायचं, मस्त वरून धनिया फेकून मारला ना, मग काय करायचं, झाकण ठेवायचं, मस्त एकदम हलून घ्यायचं, मस्त असं मस्त हलून घ्यायचं, ताकी जो मसाला आहे ना, जो दही वगैरे आपण जे टाकली ते व्यवस्थित लागलं पाहिजे.
तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की बिना पाण्याचं चिकन होईन कसं बुवा, तर काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो बिलकुल. आता काय करायचं, आपल्या घरी तर आटा असतेच, तर आटा आहे ना असा मस्त गोल करून घ्यायचा आणि आटा ना या झाकणले पूर्ण पॅक करून घ्यायचं. पॅक अशासाठी करायचं हे आपल्याला, कारण की जे हवा आहे ना ते हवा बाहेर गेली नाही पाहिजे बुवा, त्यासाठी आपल्याला आटा लावून मस्त हे चिपकून घ्यायला लागते बरं हे झाकण आहे ना. आणि हा आटा मस्त चिटकून दिला का नाही तर मग हे चिकन ना लवकरात लवकर शिजते बरं. तरी बी पाऊण ते अर्धा घंटा लागतेच, कारण स्लो फ्लेमवर आपल्याला हे चिकन मस्त शिजून घ्यायचं आहे. तर असं समजायचं की हा मस्त मटका कुकरच आपला तयार केला आपण आहे ना. तर आता काय करायचं, गॅस ऑन करायचा, काहीच तडका मारायची गरज नाही ना बा, मी सांगू राहील तुम्हाला तडका मारायची गरजच नाही. तर हे रेसिपी जर तुम्ही केली ना तर तुमचा टाईम बी वाचते आणि तुमचा गॅस बी वाचते आहे ना, कारण एक नंबर हा आपला कुकर मटका कुकर झाला बरं तयार आहे ना. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक जरूर करजा मित्रांनो आहे ना. तर मित्रांनो मेन म्हणजे इथं ना आपल्याला गॅस एकदम स्लो करावा लागते बरं. तुम्ही जर माणसा स्पीडमध्ये गॅस करतो तर हे मटकं फुटून जाईल, तर त्यासाठी ना स्लो फ्लेमवर मस्त आपल्याला चिकन शिजू घालायचं आहे. तर मित्रांनो अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता आता आपलं चिकन मस्त शिजून झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं ना, इथं ना जास्त सावधानी ठेवावं लागते बरं आता आहे ना, कारण तुम्ही ना तुरंत जर काढायला लागले ना हे चिकन, झाकण समजा खोलायला जर लागले तर खोलू नका, कारण चिकन हे शिजल्यानंतर दहा मिनिट तरी त्याला थोडंसं शांत होऊ द्या, ताकी जे बी वाफ या मटक्यात झालेली आहे तयार ते अशी खाली बशीन शांत होईन आहे ना, नाहीतर आपल्या सेहतसाठी हानिकारक आहे ना. तर म्हणून म्हटलं दहा मिनिट मस्त झाले, दहा मिनिट झाल्यानंतर मस्त मी आता खोलून दाखवतो काय झालं काही नाही, आपलं कसं चिकन झालं कसं नाही. तर बघू शकता मित्रांनो मस्त शांत झाल्यावरच मी हे मटकं काढलं. तर बघू शकता काय जबरदस्त असं हे चिकन आपलं तयार झालं आहे मित्रांनो. पाण्याचा एक बूंदही न टाकता हे मस्त मटका चिकन रेसिपी तयार झाली मित्रांनो. असा वास सुटला होता ना पुऱ्या घरभर, साहेब तर नाही किचनमध्येच आले आणि म्हणत काय जबरदस्त वास येऊ राहिला बायको, लवकर पटकन जेवण द्या, आता लय भूक लागली. तर चला मित्रांनो लेकरायले बी लय भूका लागल्या आता, तर चला आता मस्त सर्व करू. तर मित्रांनो असं मस्त झणझणीत चमचमीत चिकन पाहिल्यावर तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल, सुटलं का नाही बरं सांगा बरं पटकन, सुटलं का नाही? सुटलंच असेल ना बा, कारण भाजीच तशी एक नंबर झाली नाही चिकनची, मग काय तर. तर मित्रांनो तुम्ही बी नक्की करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की जबरदस्त हो बाई शीतलबाई एक नंबर अशी मस्त रेसिपी झाली बरं. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक तो बनताय ना बाई, लाईक तो बनताय, एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा आहे ना. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील बरं. कुठे न थांबता.
तर मित्रांनो.
एका गोष्टीची ना खंतले वाटते मला आहे ना, मी म्हणजे एवढे व्हिडिओ बनवतो ना तर तुम्ही लाईक कमेंट बी करत ना आहे ना, लाईक कमेंट करत जा, कमेंट बी करत जा, फक्त काय अर्धा मिनिट लागते लाईक कमेंट करायला, काही एवढा टाईम लागत नाही ना. तर तुम्ही लाईक कमेंट करत जा ताकी मी बी आणखीन चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या पुढे प्रस्तुत करणार आहे ना. तर मित्रांनो चला मग आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.